उभा एकला कधीचा लाज ना कशाची तक्रार नाही.
वा.
भास वाटतो या हे खरं का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही. राख झाली जगण्याची हाय तरी जिताम, भोळ प्रेम माझ अन भाबडी कथा.
तर आत्ता आम्ही निघालो आहे सौरंग्याला. तर सत्यवान पण आलेला आहे. ह्याची ओळख करून द्यायची वेगळं काही गरज नाही आहे, तर नवीन माणसाची ओळख करून द्यायची गरज आहे. तर पाठीमागं दिसत आहेत राजेश्री शेजारी, ते आमच्या वहिनी सत्यवान यांच्या धर्मपत्नी आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा वहिनी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
<laughs> तर आता आम्ही चाललोय देवदर्शनासाठी. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला आम्ही दाखवेलच सगळ्या काही गोष्टी. चला तर आता बघा स्वराजला पुढे शिफ्ट केलेलं आहे आपण. स्वराज सगळ्यांना हॅलो कर. आणि हे बघा, हे बघा, हाय कर दीदी, हाय कर, हाय RCB fan.
हाय, नाव सांग तुझं दीदी.
तिकडे पण RCB, इकडे पण RCB आणि हे पण RCB होणार आहे.
पण आज क्रिकेट पाहायला नाही चाललो.
<laughs> आज देवदर्शनासाठी चाललोय आणि पाऊस पण चालू आलेला आहे. आता पाऊस दाखवतो तुम्हाला मस्तपैकी छान. बघा पाऊस. अरे ते हरव, हा ते दांडकं जरा हलवलं मग पुढचं दिसतं ना रोड. हा दिसला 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 दिसला. <laughs> स्वराज कोणाकडे गेला रे तू बाळा?
तिकडे बघ, तिकडे बघ, पप्पांका बघ, पप्पांना सांग कॉमेडी काका टाका चौ घालून बघ.
कॉमेडी काका. <laughs> तू रडायला लागलाय.
हा रडायला आला तो म्हणतो कॉमेडी काका नाही म्हणतो
नाही पहिल्यांदाच बघितलंय ना तुला, त्यामुळं. चला.
पहिल्यांदाच. हाय दीदी.
अयो घसरगुंडी, घसरगुंडी खेळायची का तुला?
हे बघा दीदी काय करते, अभ्यास करते. काय खायला मागवायचंय काय नाही? काय खायला मागवायचंय तुला
बाळा, तुला काय खायचं, तुला काय खायचंय सांग तिकडे त्यांना सांग.
सांग. काय काय? बलगोल. गाडीत असल्यापासूनच तिथे चालले बलगोल.
बर्गरच खायचं तुला?
बर्गर तर कुठे दिसतच नाही.
खायचं म्हणलं पिझ्झा घे मग पिझ्झा.
स्वराज तुला काय खायचंय? घ्या ना.
ए पिझ्झा सांगेल, पिझ्झा आहे का इथं?
हा पिझ्झा आहे. कोण तुम्ही सांगा.
ही महिना झाली मला म्हणली पिझ्झा खायची, आता आलोय इथं
आहे ना पिझ्झा आहे ना.
हा मग मागवा पिझ्झा.
तर पिझ्झा खायची.
हो वहिनी, कोणता पाहिजे तुम्हाला?
सिम्पल सिम्पल वाला, चीज वगैरे नकोय त्याच्यात.
हा नाही, चीज असणार त्याच्यामध्ये.
ते थोडंफार असतं ना सिम्पल मध्ये तेच.
सिम्पल वाला दीजिए.
हा ते काय केलंय चीज वाले असतात ना, ते नकोय.
आज एक महिन्यानंतर ना बायकोची इच्छा पूर्ण होतीये पिझ्झा खायची.
हा हा
नाही तो सर
एक महिना झाले मला म्हणत होती पिझ्झा खायची आणि आज फायनली ह्याच्यामुळे योग आलाय, आलाय.
ह्या हॉटेलमध्ये सगळं आहे ना त्यामुळे.
नाही तर बोलली असती तिथं होता तरी तुम्ही घेतला नाही, बरोबर ना?
हा
पिझ्झा आला का तुझा? पिझ्झा, अगं पिझ्झा आला का?
हे काय आलंय ना
आला ना,
खायचं आता.
करा सुरुवात.
स्वराज इकडे भांडी आपल्या
अरे हा इकडे पण आहे.
जमतंय जमतंय. हा वर जर, हा व्हेरी गुड. नाद म्हणजे
ना पट्टे RCB.
RCB.
ते विषय कसं आहे, आपल्याला कॉपीराईट येऊ शकतो, बाकी काही नाही.
हा बरोबर, ते आहेच.
नाही तर मग गाणी चालू ठेवली असते आपण, असा विषय घोटाळा होतो सारखा.
हा नाही बरोबर, कॉपीराईट आल्यावरती घोटाळा नाही का? आपण तोंडाने म्हणू शकतो ना.
हो हा, तो नाही म्हणू शकतो. चल होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे एखादी कडून, चला होऊन द्या.
नको नको आता नको, मेरे को लाज वाटती.
वहिनींसाठी गाणं म्हणतील आज ॲनिव्हर्सरी स्पेशल एखादं गाणं.
तू माझी भिंगरी तू.
<laughs> भिंगरी नाही सांगितली अरे, एखादं चांगलं रोमॅन्टिक गाणं होऊन जाऊ दे. चल अरे बोल ना, अरे नको लाजू, बोल.
नाही नाही, बाद में बाद में. नको नको, आता नको, आता मूड गेला.
नाही नाही बोल, ते गाणे लावल्या कुणी बोल तरी असं बोल, असं बोलून दाखव.
नाही म्हणून म्हणून नंतर वर, हा वर गेला, वर गेल्यावर
चल वरती गेल्या देवाच्या दारी कुठं इथं आता बोल बोल.
कोणतं म्हणू का माझं? अगं सांगू कोपऱ्यात उभा एकला कधीचा, लाज ना कशाची तक्रार नाही.
हा वा
भास वाटतो या हे खर का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही. राख झाली जगण्याची हाय तरी जिताम, भोळ प्रेम माझ अन भाबडी कथा. बघ जग तू या कस साऱ्या जन्माच हस, जीव चिमटीत असा घावला, तुझ्या प्रीतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या प्रीतीचा हा इंचू मला चावला.
वा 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 वा. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. छान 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 छान, एकच नंबर. कसं वाटलं सरप्राईज मग?
हा, वहिनी कसं वाटलं?
छान वाटलं ना? पहिल्यांदाच गाणं बोललाय का याच्या आधी बोललाय कधी?
बोलले ते.
बोललेत ना? हा छान छान. आता गोड दिसतोय तू, आता बोल.
अरे पण आता कोणतं गाणं म्हणायचं?
बोल ना. धडकन पिक्चर मधलं गाणं म्हणतो, बोल.
धडकन पिक्चर मधलं कोणतं एखादं सांग ना मग.
तुम दिल की बोल.
तुम दिल की चादर लेके भागे हो.
<laughs> ते नाही, नीट गाणं म्हण.
अच्छा अच्छा,
हा बोल. चल, स्वराज पण टाळ्या वाजवा ना, बोल.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड.
हा बोल.
शहनाइयों की सदा कह रही है, खुशी की मुबारक घड़ी आ गई है.
वा वा वा. ये है घड़ी आ गई है. वा.
सखी सुर्ख जोड़े में चांद सी दुल्हन, जमी पे फलक से परी आ गई है.
सीता वा.
हाँ वाह, हाँ. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
सुहाना लगता है, सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
आपला आला बघितलं लोक मरतील.
<laughs> समोर तुम्हाला माझ्या मित्रांनो त्या वाटी थोडीशी टेकडी दिसत असेल, तर त्याच्यावरतीच मंदिर आहे आणि सगळं धुकं दाटलेलं आहे तिथं. आणि आता बघा इथं ही छोटी ठाकरवाडी लागलेली आहे. ठाकरवाडीपासून असा रस्ता जातोय, हा कच्चा रोड चालू झालेला आहे आता. पण तुला मी म्हणलं होतं छत्री घेतली नाही का?
मी नाही घेतली.
लाया.
वा बघा मॅडम किती हुशार आहेत.
सकाळी हे पूर पाहायला गेलं होतं नदीला.
अरे पण मी तुला बोललो होतो छत्री घे म्हणून, घेतली नाही का तू?
नाही घेतली.
वा, टाळ्या या गोष्टींवरती, टाळ्या सांगून पण टाळ्या घेतल्या. आपलं छत्री घेतली नाही.
टाय नाही.
किती सुंदर दृश्य समोर तुम्हाला दिसतंय बघा. आणि मंदिर पूर्णपणे धुक्यांच्या आड दाटून म्हणजे लपून गेलेलं आहे. समोर तुम्हाला हे जे डोंगर दिसतोय ना, तर ते वरती टेकडावरती तुम्हाला असं ते ढग खाली आल्यागत दिसत असेल, तर तिथंच मंदिर आहे आपलं. आता त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. आणि असं वरती टेकडावरती जायची गाडी घेऊन, तर जे कोणी येणार असेल तर सावकाश गाडी घेऊन जा, एवढंच सांगणं आहे तुम्हाला.
चिखल वगैरे.
आणि इथे बघा घसरडा रस्ता आहे पूर्णपणे. टू व्हीलरवरती येणार असेल तरी पण मी तर म्हणतो इथं टू व्हीलर लावून पायी पायी जावा, रिस्क घेऊ नका.
वहिनी म्हटलं तर चालाय नाही लागलं पाहिजे. <laughs> देवांना चालत या थोडस, बड्डे आज म्हणून. इकडे बघा काहीतरी काम चालू आहे रोडचं.
दम लागला बाबा लगेच.
हा हा, छत्री वित्री घेऊन चाललेत. <laughs> खरंच म्हणले काय घाम फुटल
काय काय मग अजून पुढचा टपरा चढायचा, हे काहीच नाही.
बापू.
शिफ्ट झालाय स्वराज आहे ना आईकडे. सगळे दमले ते.
देव म्हणलं थोडस कष्ट घ्या,
कष्ट घ्या आई तर सगळं तुम्हाला आई तर भेटणार नाही, जरा कष्ट घ्या.
मला तर जास्तच दिले.
तू मला सांगितलं मला दाद्या वरपर्यंत गाडी जाते मला.
हा आरतीत आता काम चालू आहे ना,
डायरेक्ट रोड.
मला तर चक्कर आली, बरं झालं खाऊन आलो बाबा.
नाही तर मग काय खरंच नव्हतं.
हा ते असे बस हे वाटून दुकान नाही काहीच नाही.
इथं मांडी घालून बसायला लागला.
मांडी घालून तुम्हाला डोक्याला हात लावून बसायला लागला.
हा
हा हा
हा
हा माझ्या पोटात गेलं जेवण.
स्वराज कुठे आला रे तू?
त्यामुळे आम्ही घरातूनच खाऊन निघतो.
हा मग
चला ना माझं
बघ एनर्जी, बघ एनर्जी नाही तर आपण. बघा वातावरण बघा जरा. पायी वगैरे आता या ठिकाणी देऊन झालेली आहे. आणि आता आमची भरपूर चालल्यानंतर ना, आमची दमछाक झाल्यानंतर ना आता कुठं आम्हाला थोडासा जीवाला आधार भेटला आहे.
पाय दुखले
हा आणि आता वरती चाललोय आम्ही. हे बघा आजूबाजूचा परिसर अगदी छान केलेला आहे. ज्यावेळेस आपण आधी आलो होतो ना त्यावेळेस हे संरक्षण भिंती वगैरे जास्त प्रमाणात नव्हत्या या ठिकाणी. आता जास्त सुधारणा करण्यात आलेली इथं.
अगं बाई. हा टाळ्या.
हे बघा बारीक पोर कसं गारटलंय.
गार गार वाटते तिकडे सांग.
आता कसं वाटत आहे गार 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 फोटो. आता आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर ना घरी निघालो आहे आणि खाली येता येता सगळेजण भिजले आहे.
हो ना. आणि आता आम्ही ते श्रीरामपूर या ठिकाणाहून आलेल्या लोकांना भेटलो, म्हणजे खूप.
आणि हा खूप लांबून लोक आलेले आहेत, बरोबर ना?
हां बरोबर.
आणि सत्यवान आता उद्या कटिंग करणार आहे, श्रावण आहे त्याच्यामध्ये कटिंग केलेलं नाही, तर तुम्हाला ते दिसत असेल.
लिफ्ट आडवा याला
आता आम्ही घरी चाललोय.
पुष्पा नाही असं केलं, पुष्पा झुकेगा नाही साला, कटेगा नाही साला.
तर काटे का नाही साला क्या सर.
हा शनिवारपर्यंत काटेगा नाही साला.
<laughs> तर चला, कसं वाटलं ब्लॉग? Bye bye.
जरा वेळ घे तुला.
नाही नाही तुला नंतर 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 जरा वेळाने, जरा वेळाने. हा ओके ओके.
बाळा हा तुला केक कापताना तुला घालणार हा का? म्हण साईशा तुझ्या मम्मीच्या.
<laughs>
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
Happy
May God bless you.
God bless you. May God bless you. Happy
Happy birthday to you.
केकचा main भाग आम्हाला देऊ, उरलेला सगळे मिळून खाऊ.
चल बरं बरं बरं, तुला खायचं बाळा, याला थोडा दे.
मम्माला दे.
Happy birthday to you, nobody likes you, you looks like an animal, go back to the zoo.
हा तू शांत राहील. तर आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे वहिनींचं आमच्या. पहिल्यांदाच वहिनी आल्यात आपल्या घरी. वहिनी कसं वाटलं सेलिब्रेशन?
खूप छान वाटलं.
<laughs>
आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी सरप्राईज केक आणून आम्हाला जे सरप्राईज दिलं.
तर हा आम्ही साखर आणायला गेलो होतो, केक आणायला थोडीच गेलो <laughs> हा हा.
विषय झाला ना, साखर नाही गेले डायरेक्ट साखरच घेऊन आले तुम्ही, पोतच घेऊन आले डायरेक्ट.
<laughs> तर चला भेटू परत आता, बिर्याणीचा बेत करू आहे ना?
हो नक्की नक्की, हा येणार ना आचार्य येऊन.
नाही येणार ना? व्हिडिओ सांगितल्यावर. हो वहिनी येणार ना? हा चला ओके.